काय आहे ना मंडळी, कुठल्याही गोष्टीला वय नाही लागत किंवा वेळ नाही लागत. वयाचं काही म्हणजे माणसाला अंतर नाही राहत, की नेमकं व्यवसाय करण्यासाठी वय लागतं का? बिलकुल नाही लागत. तर आज तशाच आपण एका मावशीसोबत बोलणार आहोत. इतक्या वयस्कर झाल्यावर सुद्धा त्यांनी आपला व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. नेमकं कसा स्टार्ट केला आणि त्या अजमेरा फॅशनमध्ये कशा पोहोचल्या, चला आपण डायरेक्टली त्यांच्याशी विचारू. मावशी नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. बस चांगले आहेत.
अच्छा, कधी आले तुम्ही?
मी 2 दिवस झाले आले इथे सुरतला.
हा
माझ्या मुलीकडे आली होती.
हा.
मग म्हटलं चला अजमेरा फॅशनमध्ये जाऊन तपास करू आपण थोडंसं माल घ्यायला.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
तर तुमचं नाव सांगा मला स्टार्टिंगला.
कल्पना जगताप.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
मी भुसावळहून.
भुसावळवरून आले. अच्छा, तर तुम्ही इथे आल्यानंतर काय कलेक्शन घेतलं?
आता घेतले मी नाईटीचे आणि पेटीकोट.
अच्छा, नाईटी आणि पेटीकोटच घेतले.
हां.
अच्छा अच्छा. तुम्ही सुरुवातीला करत होते का आता नवीनच?
नाही, सुरुवातीला पहिले करत होती, पण माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून बंद केलं होतं.
अरे अच्छा, परत परत करावं लागलं.
मग त्यानंतर आता परत आणखीन चालू केलं. हां.
अच्छा अच्छा. मग पहिल्यापासून तुम्ही नाईटी आणि पेटीकोटच ठेवतात का?
नाही, साड्या, ब्लाऊज पीस, मग पेटीकोट, ड्रेस हे सगळं ठेवत होते मी.
हा. अच्छा. हा. अच्छा, थोडं थोडं सगळं ठेवतात आणि एकटंच करतात?
हां, थोडं-थोडं हो.
एकटंच करता तुम्ही घरातले कामं पण आणि अरे बापरे!
घरातले. हो.
बघा मंडळी, म्हणजे की मावशी एवढ्या म्हणजे की वयाच्या झालेल्या आहेत, तरी पण त्या व्यवसाय करण्यामध्ये इंटरेस्टेड, म्हणजे त्यांना काय म्हणतो आपण उत्सुकता आहे की आपल्याला व्यवसाय करायचा आहे. तर तुम्ही का मागे बसलात, का मागे राहिलात? तुम्ही पण आपला व्यवसाय स्टार्ट करा. तर मला सांगा, तुम्ही डायरेक्ट अजमेरा फॅशन मध्ये कसे आले?
मी YouTube बघितलं होतं त्याच्यावरून.
अच्छा, त्याच्यावरून आले का? अच्छा अच्छा. तर बघा, काय असतं ना, तुम्ही म्हणजे YouTube बघून सुद्धा या ठिकाणी येऊ शकता आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते, जसं मावशी आल्या, भुसावळवरून आलेल्या आहेत, त्या एकट्या आल्या. I think एकट्याच आले ना तुम्ही?
हां.
बघा, एकट्याच आल्या आणि परत त्यांचा व्यवसाय सुद्धा त्या एकट्याच करतात. तर तुम्ही पण आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. वयाचे बिलकुल काही म्हणजे आपण म्हणतो ना, वय कुठल्याही गोष्टीला मायने नाही ठेवत की तुम्ही याच वयात केलं पाहिजे किंवा त्याच वयात केलं. व्यवसाय असा आहे की वयाचं बिलकुल त्याला म्हणजे अंतर नाही राहत, भान नाही राहत, म्हणून तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा. तर तुम्हाला इथे जे कलेक्शन होते ते कसे वाटले?
छान वाटले.
अच्छा, सेल्स पर्सन तुमच्यासोबत एक व्यक्ती दिला होता, तो कसा होता?
हां, तो पण छान आहे.
समजवत होते ते तुम्हाला?
हां, व्यवस्थित समजावलं.
अच्छा अच्छा. तर ठीक आहे मावशी, thank you so much. तर मंडळी तुम्ही सुद्धा येऊ शकता, मावशी आलेल्या आहेत, तर एवढ्या म्हणजे वयस्कर आहेत त्या सुद्धा आल्या, तुम्ही सुद्धा येऊ शकता अजमेरा फॅशनला आणि एकदा आपला व्यवसाय आपण स्टार्ट करा.